नमस्कार, माझं नाव सिद्धी श्रीकृष्ण पवार. मी सेकंड स्टँडर्डमध्ये ज्ञानदीप इंग्लिश मीडियममध्ये शिकते. आज मी मनाच्या श्लोकमधला दुसरा श्लोक म्हणून त्याचा अर्थही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. तर आता मी याचा अर्थ तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे मना सज्जना, नेहमी भक्तीच्या मार्गाने जावे, म्हणजे स्वाभाविकपणे परमेश्वराची प्राप्ती होते. आणि त्यासाठी या जगात जे जे काही निंदनीय आहे ते सर्व काही सोडून द्यावे आणि जे जे काही व वंदनीय आहे ते सर्व भक्तिभावाने करावे. तर आता मी तुम्हाला एक छानसं उदाहरण सांगणार आहे. जर का एम एस धोनी आणि सचिन तेंडुलकर सुरुवातीलाच आऊट होऊन प्रयत्न सोडून दिले असते तर ते आता त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचले असते का? सांगण्याचा मुद्दा हाच आहे की आपण एखादा आवडीचं काम किंवा काम करताना ते त्याचं यश मिळेस्तोवर प्रयत्न करत राहावे आणि ध्येय मिळवावे. Thank you.